Maharashtra Pradesh OBC sale तथा माजी सरपंच सुभाषजी जेठू पाटील यांचा वाढदिवस 15 ऑगस्ट रोजी भिंगार येथे मोठ्या उत्साहात साजरा. सुभाष जेठू पाटील अनेक वर्ष राजकारण करत असून राजकारण करत असताना 80% समाजसेवा आणि 20% राजकारण असं कार्य सुभाष जेठू पाटील यांचे नेहमीच असते. म्हणूनच त्यांना गोरगरिबांसाठी देवमाणूस मानला जातो. तसेच त्यांच्या अर्धांगिनी सविता सुभाष पाटील यांच्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो. म्हणून आजपर्यंत त्यांनी भिंगार गावामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा भिंगार येथे नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले. जगतविख्यात नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुहास हळदीपूरकर सर यांचे लक्षवेधी टेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून मोफत नेत्रचिकित्सा शिबिर व अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे तसेच अल्पदरात चष्मा वाटप करण्यात आले. त्यावेळी पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, शाळेतील शिक्षक, शिक्षिका, पदाधिकारी, कार्यकर्ते व सरपंच सदस्य व भिंगार गावातील ग्रामस्थ शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, पनवेल, रायगड.
मी मारुती गाडगे, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट, डॉक्टर सुहास हळदीपूरकर सरांची संस्था आहे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट. त्या माध्यमातून माननीय सुभाष शेठ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण इथे मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. साधारणतः त्यामध्ये 10-12 रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि 3 वाजेपर्यंत जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि सर्वसामान्य मंडळींसाठी, गरिबांसाठी त्यांनी या जो नियोजन केलेलं आहे त्याचा फायदा घ्यावा असं आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.
चला, पटापट घ्या, बाकी सगळे लोक वेटिंगला आहेत.